नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा GK वाली Madam या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी तुमच्यासाठी ICDS anganwadi mukhysevika पर्यवेक्षिका सराव प्रश्नसंच भाग 12 घेऊन आलेली आहे. या व्हिडिओमध्ये तुम्हाला anganwadi परीक्षेत येणाऱ्या सर्व विषयांवरील महत्त्वाचे मिक्स प्रश्न उत्तरे पाहायला भेटणार आहे. जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्याल, जेणेकरून तुम्हाला अशी नवीन नवीन व्हिडिओ भेटत राहतील. तर चला आता प्रश्नांकडे वळूया. आणि हो, माझ्यासोबत सोबत तुम्ही पण प्रश्नांची उत्तरे सोडवण्याचा प्रयत्न करा. तर आजचा आपला पहिला प्रश्न आहे, anganwadi सेविकांना कोणत्या शासकीय योजनेअंतर्गत प्रशिक्षण दिले जाते? आणि ऑप्शन आहे 1 प्रधानमंत्री कौशल विकास योजना, 2 राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियान, 3 राष्ट्रीय पोषण मिशन, 4 मुद्रा योजना. जर तुम्हाला उत्तर येत असेल तर तुम्ही कॉमेंट करा. आणि या प्रश्नाचे उत्तर आहे 3 राष्ट्रीय पोषण मिशन. चला आता पुढचा प्रश्न पाहू. anganwadीत मुलांना कोणत्या वयापासून प्राथमिक शिक्षण देणे सुरू केले जाते? आणि आपले ऑप्शन आहे 5 वर्षे, 4 वर्षे, 3 वर्षे, 2 वर्षे. आणि या प्रश्नाचे उत्तर आहे 3 वर्षे. चला आता पुढचा प्रश्न पाहू. पोषण अभियानात बालकांसाठी कोणत्या प्रकारचे तपासणी उपकरण वापरले जाते? आणि ऑप्शन आहे 1 वजन काटा आणि मापपट्टी, 2 तापमापक, 3 फक्त एक्सरे, 4 पाणी पातळी तपासणी. आणि या प्रश्नाचे उत्तर आहे 1 वजन काटा आणि मापपट्टी. चला आता पुढचा प्रश्न पाहू. जगभरातील लाखो लोकांना एकमेकांशी जोडणारे संगणकांचे एक प्रचंड मोठे जाळे म्हणजे ब्लँक्स. आणि याचे ऑप्शन आहे 1 लॅन, 2 इंटरनेट, 3 वेब, 4 नेटवर्क. लोकांना एकमेकांशी जोडणारे संगणकाचे मोठे जाळे म्हणजे इंटरनेट. या प्रश्नाचे उत्तर आहे 2 इंटरनेट. चला आता पुढचा प्रश्न पाहू. पोषण अभियानातील मुख्य सरकारी विभाग कोणते आहेत? आणि ऑप्शन आहे 1 महिला आणि बाल विकास विभाग, 2 कृषी विभाग, 3 शिक्षण विभाग, 4 परिवहन विभाग. आणि या प्रश्नाचे उत्तर आहे 1 महिला आणि बाल विकास विभाग. चला आता पुढचा प्रश्न पाहू. प्रधानमंत्री श्रम योगी मानधन योजने अंतर्गत लाभार्थी कोण असतील? आणि ऑप्शन आहे 1 वर्ग ड सरकारी कर्मचारी, 2 असंघटित क्षेत्रात काम करणारे लोक, 3 संघटित क्षेत्रात काम करणारे लोक, 4 संघटित क्षेत्रात काम करणाऱ्या विधवा. आणि या प्रश्नाचे उत्तर आहे 2 असंघटित क्षेत्रात काम करणारे लोक. चला आता पुढचा प्रश्न पाहू. पोषण अभियानांतर्गत कोणत्या महिन्यांमध्ये विशेष आहार पुरवला जातो? आणि ऑप्शन आहे 1 दरवर्षी सप्टेंबर, 2 दरवर्षी ऑक्टोबर, 3 दरवर्षी जून, 4 दरवर्षी जानेवारी. आणि या प्रश्नाचे उत्तर आहे 1 दरवर्षी सप्टेंबर. आता पुढचा प्रश्न पाहू. स्कॅनरचे तावदान हे असते. आणि ऑप्शन आहे 1 सोन्याचे, 2 पोलादाचे, 3 लोखंडाचे, 4 काचेचे. आणि या प्रश्नाचे उत्तर आहे 4 काचेचे. स्कॅनरचे तावदान हे काचेचे असते. चला आता पुढचा प्रश्न पाहू. किंवा वाक्यात हा शब्द कोणत्या प्रकारचा आहे? आणि ऑप्शन आहे 1 क्रियापद, 2 विशेषण, 3 केवळ प्रयोगी, 4 नाम. आणि याचे उत्तर आहे 3 केवळ प्रयोगी. चला आता पुढचा प्रश्न पाहू. खालीलपैकी इंटरनेटचे उद्दिष्ट कोणते आहे? आणि ऑप्शन आहे 1 नेटवर्क तयार करणे, 2 टेलिफोन सेवा पुरविणे, 3 संगणक तंत्रज्ञानाचा प्रसार करणे, 4 जगभरात माहितीची देवाणघेवाण सुलभ करणे. आणि या प्रश्नाचे उत्तर आहे 4 जगभरात माहितीची देवाणघेवाण सुलभ करणे. चला आता पुढचा प्रश्न पाहू. जमीन हा विषय ब्लँक्स या सूचीमध्ये येतो. आणि ऑप्शन आहे 1 राज्यसूची, 2 केंद्रसूची, 3 यापैकी नाही, 4 समवर्ती सूची. आणि या प्रश्नाचे उत्तर आहे 1 राज्य सूची. चला आता पुढचा प्रश्न पाहू. खालीलपैकी मूलभूत हक्क कोणता? आणि या प्रश्नाचे ऑप्शन आहे 1 धार्मिक स्वातंत्र्याचा हक्क, 2 संपत्तीचा हक्क, 3 राजकीय हक्क, 4 मतदानाचा हक्क. आणि या प्रश्नाचे उत्तर आहे 1 धार्मिक स्वातंत्र्याचा हक्क. चला आता पुढचा प्रश्न पाहू. कोणत्या योजनेचा अंगणवाडीसोबत थेट संबंध आहे? आणि ऑप्शन आहे 1 महात्मा गांधी राष्ट्रीय रोजगार हमी योजना, 2 प्रधानमंत्री जन आरोग्य योजना, 3 एकात्मिक बाल विकास सेवा योजना, 4 मुद्रा योजना. आणि या प्रश्नाचे उत्तर आहे 3 एकात्मिक बाल विकास सेवा योजना. चला आता पुढचा प्रश्न पाहू. गरोदर स्त्रियांचे कोणते लसीकरण अंगणवाडीतून केले जाते? आणि याचे ऑप्शन आहे 1 DPT, 2 OPV, 3 TT म्हणजेच टिटॅनस, 4 BCG. आणि या प्रश्नाचे उत्तर आहे TT म्हणजेच टिटॅनस. चला आता पुढचा प्रश्न पाहू. आणि हा शब्द कोणत्या प्रकारे वापरला जातो? आणि ऑप्शन आहे 1 विशेषण, 2 केवल प्रयोगी, 3 क्रियापद, 4 नाम. आणि या प्रश्नाचे उत्तर आहे 2 केवल प्रयोगी. चला आता पुढचा प्रश्न पाहू. कुपोषणाच्या समस्येला तोंड देण्यासाठी कोणते उपाय ICDSमध्ये समाविष्ट आहेत? आणि ऑप्शन आहे 1 वजन तपासणी, 2 पूरक आहार, 3 आरोग्य तपासणी, 4 वरील सर्व. आणि या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन नंबर 4 वरील सर्व. चला आता पुढचा प्रश्न पाहू. ई बँकिंग म्हणजे काय? आणि ऑप्शन आहे 1 इंटरनेटवर बँकाची माहिती घेणे, 2 यापैकी कोणतेही नाही, 3 इंटरनेटमार्फत बँकेचे व्यवहार करणे, 4 इंटरनेटवर व्यापार करणे. आणि या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन नंबर 3 इंटरनेटमार्फत बँकेचे व्यवहार करणे. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करा.